हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सो आजपासून गावावरून आल्यापासून मी आज व्हिडिओ शूट करते, कारण की थोडा वेळ आराम करत करेपर्यंत. आणि ज्या दिवशी आम्ही गावावरून आलो त्याच दिवशी सर्व बॅग अनपॅक करून टाकले, सर्व कपडे धुवायला जे टाकायचे होते ते टाकले, जे यूज नव्हते केले डायरेक्ट ते कपाटातमध्ये ठेवले. आणि आज उठली, इतकी उशिरा उठली की अक्षतला पण स्कूलला जायचं होतं, त्यामुळे खूप घाई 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 झाली. तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला की एवढा पसारा करून ठेवला होता मी ते फटाफट. आणि बेड पण आवरलं नव्हतं मी, बघा असं सर्व टाकून ठेवले तेवढे कपडे, रशांवरती कपडे, ते आता फटाफट फटाफट आवरून घेते. आणि तुम्हाला मी भाऊबीजचा ड्रेस दाखवते, तो माझ्या आईच्या साडीचा आहे. साडीचे ड्रेस पण खूपच छान वाटतात. तुम्ही भाऊबीजला बघितलं असेल की साडीचा ड्रेस कसा वेअर होतो. आणि त्याने पण टेलरने पण खूप छान शिवला आहे तो ड्रेस, प्रॉपर एकदम 5 वर्षा अगोदरचा ड्रेस आहे तो, मला एकदम प्रॉपर फिटिंगला वगैरे होते. एक एक आनंदाची गोष्ट आहे की माझं वजन अजिबात वाढलं नाही आहे, प्रॉपर एकदम होतं आहे. आणि त्याचा जो बॅकनेक आहे ना तो खूपच त्याने छान शिवला आहे. I love it. So असं काय फंक्शन असेल तर हा साडीचा ड्रेस वेअर करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो भाऊबीजला मी तो वेअर केला, तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो आता फटाफट मी हे बेडरूम आवरून घेते आणि फटाफट तुम्हाला मी लगेच मिळते. आता क्लीन सर्व करून झालं आहे, आता बेडरूम आवरून झालं आहे, आता किचन पण आवरून झालं आहे. भाताचा कुकर लावून ठेवला आहे, भात आणि डाळीचा कुकर. आता ही फटाफट कपडे घडी घालून घेते. जर हे कपडे घडी नाही केले ना मग ते तसेच पडून राहतात संध्याकाळ होईपर्यंत, आणि मला सर्व ते कामं दिसतात. म्हणजे भांडी घासून झाली की बेड आवरायचा आहे, बेड आवरून झाले की हे कपडे घडी करून ठेवायचे आहेत, घडी करून ठेवले की ते प्रॉपर वॉर्डरोबमध्ये ठेवायचे. सर्व कामं ना पटापट पटापट लगेच माझ्या डोळ्यासमोर दिसत राहतात की असं असं करायचं आहे. ते नाही केले ना तर मग तसेच ते पडून राहतात, मग ते दुसरा दिवस पण आपला तसाच जातो. आणि अक्षितला आता आणायचे आणि मला ना हेअर वॉश करायचे. प्रॉपर हेअर वॉश कसं करणार आहे मी, कांद्याचा मिक्सरला ग्राइंड करून रस लावणार आहे. तुम्ही त्याच्यामध्ये जर कोरफड टाकली ना, कोरफड म्हणजे कांदा मिक्सरला ग्राइंड करा, त्याच्यामध्ये थोडीशी कोरफड टाका आणि खूप बेनिफिट खूपच छान आहे त्याचं. माझ्याकडे कोरफड नाही आहे, त्याच्यामुळे मग मी फक्त कांद्याचा रस टाकणार आहे, तो लावणार आहे आणि फक्त 1 तासासाठी लावणार आहे आणि लगेच वॉश करून टाकणार आहे. आणि अक्षितला आणल्यानंतर लावणार आहे. तोपर्यंत मी इथे गरमागरम कोरी चहा घेते, कारण की मी फक्त कोरीच चहा घेते, बाकी काही नाही घेत. थोडीशी तरी लागते सकाळी आणि संध्याकाळी. आणि हा किचनच्या खिडकीचा हा मस्त व्ह्यू आहे. आणि तिकडे जो मी आता हात दाखवेन ना, तिथे ना नेहमी ईगल येऊन बसतो, नेहमी ईगल येऊन बसतो आणि तो अक्षितचा मित्र आहे. जर त्याला तुम्ही विचारलात ना की ईगल कोण आहे, तो माझा मित्र आहे.
हा नाही तुझं बघू.
सो अक्षितला आणलंय आणि खाली ना भांडीवाली मला मिळाली होती, म्हणजे जे कपडे देऊन भांडी देतात ते मला मिळाले होते. त्यांना मी सांगितले की माझ्याकडे थोडे कपडे आहेत, ते तुम्ही घ्याल काय, तर ते हा बोलले. आता मी हे सर्व कपडे नेऊन देते, ॲटलिस्ट ते तरी यूज होतील. सो आता ते फटाफट मी कपडे पिशवीत भरून ठेवलेत कपडे, त्याचा काहीच उपयोग नाही आहे. आता ते कपडे द्यायचे, कारण की ठेवून ठेवून आपण नवीन नवीन कपडे घेणार आणि हे फक्त ठेवून जास्त जागा अडली जाते, जास्त जागा खाली पण होत नाही. त्याच्यामुळे आता मी हे कपडे डायरेक्टली देऊन टाकते, कारण की त्यांची तरी मुलं यूज करतील, घालतील, सर्व काय काय करतील. आता फटाफट ते काढते. अक्षितचं होतं की हे माझे कपडे आहेत ना, तू माझे कपडे का देते, असं सर्व त्याचं चाललेलं आहे. आणि माझं कन्व्हर्सेशन पण बघा.
काय झालं हाताला? नार उपटलाय. अहो असं नको काढू, ते रक्त येईल. चल ते नेऊन जाऊया. ते अरे कपडे काय नको म्हणजे हे एवढे कपडे आहेत, बघूया तुम्ही घेतले तर घेतले. ते खूप 3 वर्ष झाले बाबूचे कपडे, आता होत नाहीत त्यांना. चला बघूया, घेतला तर घेतला, आता मग तू घेऊन जा आणि कर काय करायचं. तुला घालता येतं काय? थांब ना 2 मिनिटं थांब ना सोना, असं नाही करायचं बबी.
सो यांना ते कपडे सर्व देऊन टाकले आणि ही त्याच्यावरती मला हे भांडं मिळालं.
बघू थांब बाबू दाखव.
छान आहे. म्हणजे आपण जर नॉर्मल जिरा राईस वगैरे करतो आणि दुसऱ्या ताटात आपण राईस काढून घेतो ना, तेव्हा त्याच्या पाण्यातून त्या राईसमधून पाणी जाण्यासाठी हे खूप युजफुल आहे. सो मी घेऊन आली, कधी ना कधी उपयोगाला येईलच येईल. आणि आज मी बनवते जवळा सुकट, आमच्यात सुकट बोलतात, त्याची आज भाजी बनवणार आहे. सो सुकट मस्त तव्यावरती भाजून घेते, एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेते. क्रिस्पी झाली की लगेच ते पाण्यामध्ये टाका.
नंतर मग तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता हे सर्व तेलावरती मस्त फ्राय करून घ्या. एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्या. तर अशा प्रकारे पाण्यात आता त्या सुकट, आमच्यात सुकट बोलतात, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. तर हे सर्व पाण्यात विरघळेपर्यंत, मेल्ट होईपर्यंत ना आपण तेलावर फोडणी देऊया कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूणची. आणि त्याच्यामध्ये मिरची टाकली आहे मी. लाल तिखट जरा कमी टाकले, त्याच्यामुळे मी मिरची टाकली आहे. आणि आपले सर्व मसाले आहेत ते टाका. थोडासा ह्याच्यामध्ये मी चिकन मसाला टाकला आहे. एकदम मस्त तेलावरती फ्राय करून घ्या सर्व मसाले ते. आणि आपण जे सुकट पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले होते त्याच्यामध्ये टाका. एकदम नितळे पाणी नितळून घ्या आणि मग त्याच्यामध्ये टाका. आणि थोडंसं पाणी मी शिंपडलं आहे जेणेकरून ते खाली चिकटलं नाही पाहिजे. आणि चवीप्रमाणे मीठ, जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तीही टाका. आणि हां, तुमच्याकडे ना जर कोकम असेल ना तेही टाका, माझ्याकडे नव्हतं. सो त्याचा आंबटपणा खूपच छान होतो. सो कोकम टाकलं तर खूप छानच छान आहे. सो अशा प्रकारे मी आज सुकटची भाजी केली, कारण की संध्याकाळी वेगळी भाजी करायची होती. सुकट फक्त प्रशांतसाठी, मी सुकट खात नाही. मी फक्त भाकरीसोबत जर कधी मूड झाला तर त्याच्यामध्ये मसाला, हळद आणि थोडंसं मीठ हे सर्वांना टाकून पण खूप छान सुकट लागते. आम्ही लहानपणी ना रात्री, आम्ही लहानपणी गावी गेलो ना की मस्त भाकरी घ्यायची, त्याच्यावरती सुकट, लाल तिखट, मीठ आणि थोडीसं चवीप्रमाणे हळद, असं मस्त क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेते तव्यावरती आणि त्याच्यासोबत भाकरी खायची, मस्त खूपच छान लागते. आणि
ती माझी बेड आहे.
हो ग माझी बबडी.
माझी बेड नको नेऊ.
आणि आम्ही बाबा गेल्यावरती थोडासा अभ्यास केला. आम्हाला 4 लिहायचं होतं आज, अभ्यासामध्ये 4 होतं आणि आम्हाला काउंट पण करता येत नाही, प्रॉपर आम्हाला 4 लिहिता येतं. त्याला एक काय बोलतात त्याला, एक आहे की बाबा तो अभ्यासाला लागला ना की चांगला अभ्यास करतो, त्याच्यामध्ये TV mobile वगैरे काहीच बघत नाही. आम्ही मोबाईलची सवय नाही लावली अजिबात, तो मोबाईल घेत नाही.
अरे वा, परत काउंट करा.
थोडेफार कधी मूड आला तर कार्टून वगैरे तो बघतो, नाहीतर मग नॉर्मली तो बुक घेतो. त्याला त्यासाठी इतक्या साऱ्या बुक आणून ठेवल्या आहेत, मी तुम्हाला नंतर दाखवेनच की काउंट केले त्याने, नंतर प्रॉपरली त्याने 4 पण लिहून दाखवलं मला.
4 लिह बॉक्समध्ये.
आणि तो झोपला, त्याला झोपवलं, खूप सारा आराम केला त्याला, कारण की त्याची जेवढा तो झोपतो ना तेवढीच त्याच्या बॉडीला ना आराम मिळतो, नाही तर मग त्याची मस्ती इतकी चालू असते.
अरे वा, काय करतोय तू? काय चिपकवतोय?
हे पण बघा, हे ना लग्नाची पत्रिका आली, ते पण त्याला तिथे चिपकवायचं होतं.
कापायचं नाहीये, मला पाहिजे ते.
आणि मी आज, हां तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की आज काहीतरी मी ऑर्गनायझर बनवणार आहे. सो ना हे ना अक्षयच्या बड्डेला जी आम्ही सायकल घेतली होती त्या सायकलचा हा बॉक्स आहे. सो मला प्रशांतच्या कपड्यांसाठी ना या बॉक्सचं काहीतरी ऑर्गनायझर बनवायचं आहे. म्हणजे एका साईडला शर्ट्स राहतील, एका साईडला टी शर्ट्स राहतील, एका साईडला पॅन्ट राहील, अशा प्रकारे काहीतरी बनवायचं आहे. सो आता काहीतरी मी DIY करते, तुम्ही बघाच. आणि त्याच्यासोबत अक्षितला पण ते करायचं असतं, त्याच्यासाठी हो नाही हो नाही, कारण की कटर सीझर हे द्यायला तर मला खूपच भीती वाटते, कारण की जरी लागलं तरी पण खूप खूप काय काय होऊ शकतं, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. सो अशा प्रकारे मी सर्व करत करत त्याला पण मी बिझी ठेवलं. फक्त तू गम घे आणि पेपर घे, त्याच्यासाठी काय करायचं ते कर, पण ह्या भानगडीत पडू नको की तुला पण कट करायचं आहे काय करायचं आहे. सो ह्याच्यासाठी मी आता काय करणार आहे कपडे ठेवण्यासाठी, तर तुम्ही बघाच. आणि तुम्हाला पण जर आवडलं तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. ऑब्व्हियसली शॉपमध्ये मिळतं, ऑनलाईन पण मिळतं, पण मी काहीतरी DIY करते. सो तुमच्याशी मी शेअर केलं आहे. सो तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्की मला या व्हिडिओला लाईक करा. जर अजून कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असंच काहीतरी मी नवीन नवीन इंटरेस्टिंग घेऊन येत असते.
सो अशा प्रकारे झालं आहे. आता ही आहे, ह्याला कुठली टेप बोलतात मला लक्षात होतं, पण आता तोंडात आहे, पण ते आता येत नाही आहे बाहेर. जी ती टेप आहे, मी नक्की नंतरच्या ब्लॉगमध्ये जर मला आठवलं तर मी नक्की सांगेन. सो त्या टेपमध्ये प्रॉपर असा हा बॉक्स तयार तयार करून घेतला आहे मी. आता हा जाते आणि प्रॉपर सेट करून तुम्हाला दाखवते की मी कसा कसा आहे. आणि हा जो पसारा झाला आहे तो लगेच मी फटाफट आवरून घेते आणि तुम्हाला मी भेटते.
बघा या कपाटातले कपडे बघितले तुम्ही कसे नुसते, किती पण मी ट्राय केले की प्रॉपर ठेवायचं, एका साईडला शर्ट, एका साईडला टी शर्ट आणि एका साईडला पॅन्ट, असे तीन मी करून ठेवले होते की त्या साईडला ठेवायचे, पण नाही, असे उलटे सुलटे ठेवतातच ठेवतात, किती पण त्यांना किती काही बोलले तरी. मग नंतर माझ्या नंतर काहीतरी असं करायचं आहे की ते प्रॉपर शर्टाच्या इथे शर्ट आणि टी शर्टच्या इथे टी शर्ट.
लाईट नाही येणार ते आता. हे दाबून झाल्यावरती लाईट येणार.
सो अशा प्रकारे एका साईडला बघा तुम्ही बघू शकता, एका साईडला मी शर्ट ठेवलेत, एका साईडला टी शर्ट ठेवलेत आणि मध्ये जे रुमाल्स और दुसरे काय गोष्टी असतील ते तिथे मध्ये छोटा मी डबा ठेवला आहे, त्याच्यामध्ये ते प्रॉपर आपण ठेवू शकतो.
हे चालू केल्यावरती लाईट येणार, आता नाही लाईट येणार.
बिफोर आणि आफ्टर लुक नक्की तुम्हाला आवडला असेल अशी मी काय बोलते अपेक्षा करते. सो तुम्ही पण नक्की करून बघा. जर तुमच्याकडे रिकामे बॉक्सेस असतील तर तुम्ही काहीतरी DIY करू शकताच शकताच. प्रत्येक टायमाला आपण ऑनलाईन मागवू आणि त्यासाठी ते जर नाही आवडले तर आपण ते रिटर्न करणार, त्याच्याऐवजी ते पैसे रिटर्न नाही.
कसं वाटतंय? हेच फक्त आता मी सेट केलंय, बाकी सर्वच करायचं बाकी आहे.
त्यासाठी आपल्याकडे जे असेल त्यासाठी आपण DIY करून काहीतरी असं युनिक काहीतरी बनवता शकतो.
तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला नक्की सांगा. एक उलट ठेवलं आणि एक सरळ ठेवलं. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट.
तसं मी ट्राय केलं आहे आणि मला ते खूपच आवडलं. ॲटलिस्ट हे करून एक आठवडा झाला आहे. प्रॉपर त्या ह्याच्यामध्ये बॉक्सेसमध्ये ते कपडे जातच जातात, एकामध्ये शर्ट्स, एकामध्ये पॅन्ट्स आणि एकामध्ये टी शर्ट्स. सो ते झाल्यानंतर आम्हाला अंडं खायचं होतं. सो फटाफट अंडं उकडलं आणि मी ना अंडं थंड म्हणजे अंड्यावरची कवच काढण्यासाठी ना डायरेक्ट बर्फ घेते आणि पाणी घेते, त्याच्यामध्ये टाकलं की लगेच ते निघतात. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा.
बर्फाच्या ह्याच्यात टाकलेलं काय करायचं आता मग ते ह्याच्यात भरून ठेवणार.
आता फक्त ते रोल करणार आहे मी, बर्फाच्या पाण्यामध्ये टाकलं आणि ते फक्त ते रोल केलं ना की लगेच ते कवर जो आहे ना तो लगेच निघेल. तुम्ही पण ट्राय करा, नाहीतर मग ती वेट करायला लागतं आपल्याला की हे थंड होईपर्यंत. थंड झालं की ते प्रॉपर निघतं, नाहीतर मग ते अंडं पण वाईट वाईट जे असतं ना ते पण निघतं त्याच्या त्या सालीसोबत.
काय झालंय ते?
सो नक्की हे ट्राय करा. सो तुम्हाला ही इंटरेस्टिंग व्हिडिओ आवडली असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा.
इझी आलं.
आणि अशा प्रकारे आमचा हा आजचा जेवण होतं, चपाती, अंडा, अंडा मसाला आणि अंड. सो ही व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
सो कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? काहीतरी DIY मी केलं आहे वॉर्ड्रोबमध्ये कपडे ठेवण्यासाठी. तर तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, अजून काय करा, <laughs> सबस्क्राईब करा. सो आपण भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. बाय.
बाय.
<laughs>